हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्रपोर्टल शिक्षक भरतीबाबत नेमक्या प्रशासनाच्या कोणत्या हालचाली सुरू आहेत किंवा प्रशासन याबाबत काय भूमिका बजावते आहे याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुराव्यानिशी पडताळणी पाहणार आहोत. म्हणजेच त्यातील सत्यता आपण पडताळणी करून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, शिक्षक भरतीविषयक पवित्रपोर्टल कार्यान्वित केलेलं असून या पवित्र पोर्टलवरती आपण डायरेक्ट व्हिजिट करूया. म्हणजेच या ठिकाणी अधिकृत website W W W dot education dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट देऊया. या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर आपणाला पहिला ऑप्शन दिसेल स्कूल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, या ठिकाणी जाऊया. या ठिकाणी गेल्यानंतर अधिकृत वेबसाईट ओपन होईल, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन. आणि यातील महत्त्वाचे टप्पे आहेत ते म्हणजे शाळा, कर्मचारी, विद्यार्थी, मध्यान्ह भोजन योजना, बालभारती. यासाठी आपणास आवश्यक असणारा ऑप्शन म्हणजे कर्मचारी होय. या कर्मचारी ऑप्शनवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्कूल एज्युकेशन अँड डिपार्टमेंट या ठिकाणी दिसेल. त्यातील महत्त्वाचे अधिकारी असतील किंवा पदाधिकारी यांची नावं दिसतील. यामध्ये ॲप्लिकेशन, स्टाफ पोर्टल, समायोजन, पवित्र, ट्रान्सफर, पेन्शन असे ऑप्शन असतील. यातील आपणासाठी महत्त्वाचा असणारा ऑप्शन म्हणजे पवित्र होय, की ज्या ऑप्शनमार्फत ही पदभरती प्रक्रिया पार पडत आहे. या पवित्र प्रणालीत गेल्यानंतर त्यामध्ये ॲप्लिकंट, प्रायव्हेट मॅनेजमेंट संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका आणि स्टेट लॉग इन या ठिकाणी दिसेल. ॲप्लिकंट म्हणजे D T Ed, B Ed बांधव ज्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत ते सर्व उमेदवार. त्यानंतर प्रायव्हेट मॅनेजमेंट संस्था या ऑप्शनवरती जाऊया, की जे आता काम सद्यस्थितीत सुरू आहे किंवा जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका, हे आपण पाहणार आहोत. सुरुवातीला प्रायव्हेट मॅनेजमेंट येतं, त्या ऑप्शनवरती जाऊया. प्रायव्हेट मॅनेजमेंटला क्लिक केल्यानंतर लगेच आपणाला एक सूचना फ्लॅश होते. पहा, खाजगी संस्था, जिल्हा परिषद यांच्यासाठी सूचना. एक सूचना क्रमांक आहे, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक बारा दोन दोन हजार एकोणवीस व दिनांक सोळा दोन दोन हजार एकोणवीस मधील तरतुदीनुसार खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजेच ई डब्ल्यू एस वर्गाकरिता आरक्षणाच्या तरतुदीनुसार सरळ सेवा भरतीसाठी सुधारित बिंदू नामावली विहित करण्यात आलेली आहे. दुसरी सूचना आहे, यापूर्वी भरण्यात आलेली व फॉरवर्ड केलेली बिंदू नामावली आपल्या लॉग इनवर परत करण्यात आलेली आहे. तीन, पवित्र पोर्टलवर सुधारित बिंदू नामावली उपलब्ध करून देण्यात देण्यात आलेली आहे. यामुळे सर्व संबंधितांनी बिंदू नामावली पुन्हा भरणे आवश्यक आहे. चार, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थांनी सुधारित बिंदू नामावली भरून ती योग्य त्या प्राधिकरणाकडे फॉरवर्ड करावी.
एकूणच काय तर या चार महत्त्वाच्या सूचना या आपण ज्या संस्था लॉग इन पाहिलं होतं किंवा संस्था संस्था या ऑप्शनमध्ये गेलेलो होतो, या संस्था ऑप्शनमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. यातील महत्त्वाचं म्हणजे अगोदर फॉरवर्ड केलेली बिंदू नामावली आहे, ही बिंदू नामावली परत संस्थेच्या लॉग इनला रिटर्न करण्यात आलेली आहे. त्यानंतर सुधारित बिंदू नामावली भरण्यासाठी म्हणजे दहा टक्के आरक्षण निहाय बिंदू नामावली भरण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ही माहिती किंवा ही बिंदू नामावली संबंधितांनी भरणं गरजेचं आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थांनी सुधारित बिंदू नामावली भरून ती योग्य त्या प्राधिकरणाकडे फॉरवर्ड करण्यास सांगितलेली आहे. म्हणजे दहा टक्के आरक्षण निहाय ही बिंदू नामावली पुन्हा भरून ती बिंदू नामावली फॉरवर्ड करण्याची सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे सर्व आपण खाजगी संस्था या ऑप्शनसाठी पाहिलं. या ज्या सूचना होत्या या सूचना आपण खाजगी संस्था आत्ता सांगितलेल्या पद्धतीने किंवा प्रायव्हेट मॅनेजमेंट संस्था या ऑप्शन सदरांतर्गत उपलब्ध होत्या. यानंतर आपण जाऊया जिल्हा परिषदेसाठी काय आहे पाहूया. जिल्हा परिषद या ऑप्शनवरती क्लिक करूया. त्यांच्यासाठी सुद्धा तीच सूचना फ्लॅश होताना दिसते, खाजगी संस्था आणि जिल्हा परिषद. म्हणजेच काय तर खाजगी संस्थांसाठी ज्या सूचना उपलब्ध आहेत त्याच पद्धतीने जिल्हा परिषदेसाठी सुद्धा आहेत. म्हणजेच पूर्वी भरलेल्या संस्थेने असतील किंवा जिल्हा परिषदेने असतील ती बिंदू नामावली रिटर्न करण्यात आलेली आहे आणि आता दहा टक्के आरक्षणानुसार नवीन बिंदू नामावली अपलोड करण्यासाठी उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारांना नव्हे तर या ठिकाणी जिल्हा परिषद असेल की खाजगी संस्था असतील यांना या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ही माहिती लवकरात लवकर भरून पुन्हा संबंधिताकडे फॉरवर्ड करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या ही माहिती होती जिल्हा परिषदेसाठी. आता आपण पुढच्या ऑप्शनकडे जाऊया, तो आहे नगरपालिका. नगरपालिकेवरती गेल्यानंतर आपण या ऑप्शनवरती क्लिक करूया. नगरपालिका गेल्यानंतर या ठिकाणी पाहतोय आपण मित्रांनो की कोणत्याही प्रकारची सूचना फ्लॅश होताना दिसत नाही. म्हणजेच नगरपालिकेसाठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या नाहीत. म्हणजेच त्यांची बिंदू नामावली असेल, हे बिंदू नामावली भरण्याचं काम असेल किंवा रिटर्न केलेली बिंदू नामावली असेल याबाबत कोणतेही अपडेट किंवा त्यांना भरण्याची सुविधासुद्धा देण्यात आलेली नाही, हे यावरून स्पष्ट होत आहे. त्यानंतर आपण पुढच्या ऑप्शनकडे जाऊया. पुढचा ऑप्शन आहे तो म्हणजे महानगरपालिका आणि या महानगरपालिकेच्या शाळा संबंधित किंवा शाळांची माहिती किंवा त्याविषयी माहिती काय आहे पाहूया. महानगरपालिका या ऑप्शनवरती क्लिक करूया. महानगर ऑप्शन नाम महानगरपालिका या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की जसं नगरपालिका ऑप्शनला क्लिक केल्यानंतर माहिती समोर फ्लॅश होत होती. त्याच पद्धतीनं महानगरपालिका ऑप्शनला क्लिक केल्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारची सूचना प्राप्त नाही आहे. म्हणजेच महानगरपालिकेची अगोदरची बिंदू नामावली पूर्ण झालेली असेल ती रिटर्न केली की नाही किंवा नव्याने भरण्यास महानगरपालिकेला सूचना देण्यात आलेली आहे किंवा नाही याबाबतच्या सूचनासुद्धा या ठिकाणी फ्लॅश होताना दिसून येत नाही आहेत. म्हणजेच नगरपालिका आणि महानगरपालिका यांची रिक्त पदे भरण्यासंदर्भात किंवा अपलोड करण्यासंदर्भात अद्याप तरी पवित्र पोर्टलवरती कोणत्याही प्रकारच्या सूचना सद्यस्थितीत प्राप्त नाही आहेत. स्टेट लॉग इन हा एक ऑप्शन उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी स्टेट लॉग इनला सुद्धा क्लिक करून पाहणार आहोत. या ठिकाणी सुद्धा कोणत्याही प्रकारची सूचना उपलब्ध नाही आहे. एकूणच काय तर पवित्र पोर्टल या सदराअंतर्गत सद्यस्थितीला जी भरती प्रक्रिया म्हणजेच शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, या शिक्षक भरती प्रक्रियेबाबत या ठिकाणी फक्त संस्था आणि जिल्हा परिषद यांच्यासाठीच बिंदू नामावली अपलोड किंवा रिक्त जागांची माहिती अपलोड करण्यासाठी सुविधा चालू आहे. नगरपालिका आणि महानगरपालिका यांच्यासुद्धा साठी सुद्धा ही बिंदू नामावली प्रक्रिया अपलोड होणं गरजेचं आहे. एकूणच काय तर या शिक्षक भरतीविषयी दहा टक्के आरक्षण निहाय बिंदू नामावलीचं काम सुरू आहे. त्याचबरोबर लेटेस्ट अपडेट आपल्याला असं मिळत आहे की आज रविवार हा सुट्टीचा दिवस असताना सुद्धा या रविवारी सर्व जिल्हा परिषदामध्ये बिंदू नामावली भरण्याचं काम किंवा त्याविषयी कार्यशाळा घेण्यात आलेल्या आहेत. म्हणजे आज सुट्टीच्या दिवशी असेल, कालचा शनिवार, आजचा रविवार, या दोन्ही दिवशी शिक्षक भरतीविषयक बिंदू नामावली अपलोड करण्याचं किंवा त्यामध्ये सुधारणा करण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. त्याचबरोबर संस्थासुद्धा चांगल्या प्रकारे सक्रिय होऊन ही माहिती भरताना दिसत आहेत. आपण पाहिलं सुरुवातीपासूनच शिक्षक भरतीला संस्थेचा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती विरोध राहिलेला होता आणि आता शासनाने नमती भूमिका घेत एका जागेसाठी दहा उमेदवारांची घोषणा केली किंवा दहा उमेदवार देण्याचं मान्य केल्यानंतर संस्थांनीसुद्धा आता शिक्षक भरतीसाठी एक पाऊल पुढे येत या ठिकाणी बिंदू नामावली आणि रिक्त पदांची भरती प्रक्रिया पार पडताना दिसत आहे. त्या पद्धतीनं रिक्त पदांचं काम बिंदू नामावली मावककडून तपासण्याचं काम पूर्ण झाल्याचं सुद्धा समजत आहे. म्हणजे नव्याण्णव टक्के बिंदू नामावली पूर्ण झाली असून आता रिक्त पदांची माहिती पवित्र पोर्टलवरती कशा पद्धतीने भरावी किंवा कशा पद्धतीने भरावी यासंबंधी आज कार्यशाळा पार पडलेल्या असून येत्या एक दोन दिवसामध्ये ही बिंदू नामावलीतील रिक्त पदं पवित्र पोर्टलवरती भरली जाणार आहेत आणि त्यानुसार त्याच ठिकाणी शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याकडून ही बिंदू नामावलीची जी काही पदं आहेत ही रिक्त पदं भरलेली माहिती व्हेरीफाय करण्याचं कामसुद्धा त्याच वेळेस करण्यात येणार असल्याचं सुद्धा समजत आहे. एकूणच काय तर या शिक्षक भरतीविषयक सर्व माहिती किंवा सर्व अपडेट्स या ठिकाणी अशा रीतीने आहेत की प्रशासनाच्या दृष्टीनं रविवारी सुट्टीच्या दिवशीसुद्धा या ठिकाणी वेगवान काम होताना दिसून येत आहे. मात्र उमेदवारांना जी अपेक्षा आहे की जाहिराती लवकरात लवकर यावी यासाठी सुद्धा अजून थोडीशी प्रतीक्षा करावी लागू शकते. कारण या ठिकाणी हे बिंदू नामावली भरण्याचं किंवा रिक्त पदं भरण्याचं काम सुरू होत असताना ती व्हेरीफाय करणं किंवा त्यातील येणाऱ्या अडचणी असतील या अडचणी सोडवणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे जाहिरात येताना कोणत्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही अशासुद्धा सूचना या विभागाला देण्यात आलेल्या आहेत. आधीच लांबलेली भरती आणि एखादी त्रुटी या भरतीला लांबणीवर टाकू शकते. त्या अनुषंगाने सरकार असतील किंवा जिल्हा परिषद असतील या सर्व काटेकोरपणे बिंदुनामावली तपासून या बिंदुनामावलीमधील रिक्त पदांची माहिती पवित्र पोर्टलवरती अपलोड करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आता या अपलोड झालेली माहिती लवकरात लवकर अपलोड होत असून त्याविषयी जाहिरात केव्हा येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि जाहिरात आल्यानंतरच आपणाला म्हणता येईल की प्रशासनाने या भरतीसंदर्भात वेगवान हालचाली करून किंवा तात्काळ माहिती भरून ही पवित्रवरती अपलोड करून शिक्षक भरती चांगल्या प्रकारे झाली. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरतीविषयक बऱ्याच कमेंट्स येत होत्या आणि त्या अनुषंगाने सद्यस्थिती नेमकी काय चालू आहे याबद्दल एक माहिती देण्याचा मी छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला. याविषयी काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.